श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या घरातील वाईट शक्ती निघून जाण्यासाठी आपण आपल्या घरात एक वस्तू शिंपडायची आहे. या वस्तूमुळे आपल्या घरातील वाईट शक्ती निघून जातील आणि दैवी शक्तींचा आपल्या घरात प्रवेश होईल. गुरुपौर्णिमा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. गुरुपौर्णिमे दिवशी आपण बऱ्याच मोठ्या सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्या गुरूंची देखील आपण विशेष सेवा केली जाते. आपल्या स्वामी महाराजांच्या विशेष आरत्या केल्या जातात. या दिवशी गुरुपौर्णिमे दिवशी आपण जर आपल्या घरात ही वस्तू शिंपडली तर आपल्या घरातील नकारात्मकता आणि वाईट शक्ती निघून जातील, आपले घर प्रसन्न होईल. आपण आपल्या धार्मिक सण वार असतील तेव्हा आणि शुभकार्य असेल तेव्हा आपण ही वस्तू घरात शिंपडायची आहे आणि मगच धार्मिक कार्याला सुरुवात करायची आहे. म्हण म्हणजे तुम्ही जर गुरुपौर्णिमे दिवशी कोणती सेवा करणार असाल तर त्याआधी तुम्ही आपल्या घरात ही वस्तू शिंपडा, यामुळे आपले घर शुद्ध आणि पवित्र होईल. आपल्या घरात वाईट शक्ती काही वेळेस आपल्या घरात वाईट शक्ती असतात, यामुळे आपण जी काही सेवा करू त्या सेवेचं फळ आपल्याला पूर्ण मिळत नाही किंवा सेवेत मग अडचणी निर्माण होतात, अडथळे निर्माण होतात. म्हणूनच आपल्या घरात ही वस्तू शिंपडून जर आपण कोणत्याही सेवा केल्या तर नक्कीच आपल्या ते सेवेचे फळ देखील मिळते आणि आपल्या घरात सकारात्मक एनर्जी देखील निर्माण होते. तर आता पाहूया आपण ही वस्तू कोणती आणि ही वस्तू कशी बनवायची. आपण एका लहान बाउलमध्ये गाईचं गोमूत्र आणि हळद घ्यायचं आहे आणि त्याचे एकत्र मिश्रण करायचं आहे आणि हे मिश्रण आपण आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात, दरवाजावर, भिंतीवर आणि आपला मेन दरवाजा आहे त्यावर ते शिंपडायचं आहे. गोमूत्र आणि हळद यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते आणि आपल्या घरात सकारात्मक एनर्जी निर्माण होते. आता महत्त्वाचा विषय, आपण हे कधी शिंपडायचं, तर आपण जर तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी शिंपडणार आहे तर गुरुपौर्णिमे दिवशी जे आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आपलं दार घर स्वच्छ झाडून काढायचं आहे आणि फरशी देखील पुसून घ्यायची आहे आणि हे केल्यानंतर आपण बनवलेलं हे मिश्रण आपण शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरात अधिक प्रसन्न वातावरण निर्माण होईल व सकारात्मक एनर्जी देखील निर्माण होईल व आपण केलेल्या सेवांचे फळ आपल्याला मिळेल आणि आपल्या घरात पवित्र वातावरण निर्माण होईल आणि आपले घर देखील पवित्र होईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी माहिती आवडली तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.